अनु तिची सर्व कामे आटोपून बेडरूममध्ये आली तेव्हा तिने पाहिले तर तिचा नवरा प्रकाश त्याचे सामान पॅक करत होता. उद्या सकाळी दहा वाजताच्या ट्रेनने त्याला बेंगलोरला जायचे होते. अनुला बेडरूममध्ये आलेले पाहून तो म्हणाला, अनु, मी माझी फाईल चेक करतोय, तोपर्यंत तू माझे कपडे ह्या बॅगेत भर, म्हणजे पॅकिंग लवकर होईल. त्यानंतर मला काकांच्या घरी त्यांना भेटायला जायचे आहे. त्यांना न भेटता गेलो तर ते उगाचच आईला टोमणे मारतील, म्हणतील की प्रकाश आला आणि आम्हाला न भेटताच गेला. अनु प्रकाशचे बोलणे ऐकून शांतपणे उभी राहिली. तिला असे उभे असलेले पाहून प्रकाश म्हणाला, अगं तू अशी उभी का आहेस? पटकन माझे कपडे बॅगमध्ये भरायला घे. तेव्हा अनु म्हणाली, प्रकाश, मलाही तुमच्यासोबत यायचे आहे. इथे माझे मन लागत नाही. आता इतकी वर्ष झाली आपण असे वेगळे राहतोय, पण आता तरी मला तुमच्यासोबत घेऊन जा. अनु प्रकाशला जवळजवळ विनवणी करत होती. तिचे बोलणे ऐकून प्रकाश म्हणाला, हे काय अनु, तू लहान मुलासारखी का बोलत आहेस? अगं तू ह्या घरची सून आहेस. शेवटी तुला आईची सेवा आणि हे घरही सांभाळायचे आहे. अगं तू इथल्या सर्व जबाबदाऱ्या व्यवस्थित सांभाळतेस म्हणूनच तर मी तिथे निश्चिंत राहू शकतो. पण तू नेहमी मीही तुमच्यासोबत येते असा हट्ट धरून बसतेस. अनु म्हणाली, तुम्हाला तर फक्त मी केलेला हट्ट दिसतो. अहो, आपल्या लग्नाला पाच वर्ष झाली आहेत. लग्नानंतर मी जेव्हा या घरात आले तेव्हा माझ्यावर एका अविवाहित नणंदेची आणि दिराच्या शिक्षणाची आणि त्याच्या लग्नाची जबाबदारी होती. पण आता त्या दोघांचेही लग्न झाले आहे. भाऊजींना चांगली नोकरी लागली आहे आणि घरामध्ये माझी धाकटी जाऊ माधुरी देखील आली आहे. त्यामुळे आता आई एकट्या नाहीत, त्यांना माधुरीची सोबत आहे. मग आता तरी मला घेऊन चला ना. प्रकाश म्हणाला, अगं असे कसे बोलत आहेस तू? मला मान्य आहे की त्या दोघांचे लग्न झाले आहे, पण अजूनही लग्नासाठी जे कर्ज काढले होते त्याचा भार माझ्या डोक्यावर आहे. ते कर्ज तर फेडावेच लागेल ना? आणि ते कर्ज मी तेव्हाच फेडू शकेन जेव्हा मी बाहेर आरामात कमावू शकेन. प्रकाशने त्याचा मुद्दा मांडला, पण ह्यावेळी अनु काही ऐकायला तयार नव्हती. ती पुन्हा म्हणाली, सर्वांच्या जबाबदाऱ्या पार पाडता पाडता तुम्ही माझी जबाबदारी कधी पार पाडणार आहात? आणि तसेही एकत्र राहूनही पैसे कमवता येतोच की. आणि मला सांगा, नोकरीसाठी बाहेर राहणारे इतर नवरा बायको कमवत नाहीत का? ते त्यांच्या जबाबदाऱ्या पार पाडत नाहीत का? तिचे बोलणे ऐकून प्रकाश अनुच्या जवळ येऊन बसला आणि तिच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाला, अनु, तू माझे बोलणे समजून घेण्याचा प्रयत्न कर ना. अगं तुला कसे कळत नाही? जर तू माझ्यासोबत आलीस तर खर्च वाढणार नाही का?
मला जवळजवळ माझा निम्मा पगार इकडे पाठवावा लागतो. तिकडे मी एका छोट्याशा खोलीमध्ये राहतो. जे मिळेल ते खाऊन कसे तरी दिवस काढतोय. पण जर तू माझ्यासोबत आलीस तर मला दोन तीन रूमचे तरी घर पाहावे लागेल. महिन्याचे घर भाडे, किराणा सामान, गॅस सिलेंडर अशा बऱ्याच गोष्टींची व्यवस्था करावी लागेल. अगं किती खर्च होईल मला आणि हे सर्व कसे शक्य होईल? प्रकाशने समजावून सांगितल्यानंतर अनु म्हणाली, मी आहे त्यात खुश राहीन. तुमच्याकडे कसलीच तक्रार करणार नाही. आणि तुम्ही म्हणालात तर मी सुद्धा नोकरी करेन. आपण दोघे मिळून कमवू. पण प्लीज प्रकाश, मला तुमच्यासोबत घेऊन चला. आता मात्र प्रकाश रागाने म्हणाला, बस कर अनु, तुला मी बोललेले समजत नाही का? काय मूर्खासारखी एकच हट्ट धरून बसली आहेस? इथे राहायला तुला काय प्रॉब्लेम आहे? प्रकाशने तिच्या खांद्यावर ठेवलेला हात झटकत अनु नाराज होऊन बेडवर बसली आणि म्हणाली, मला तुमचे बोलणे समजते की नाही ते काही मला ठाऊक नाही. पण कदाचित तुम्हालाच तुमच्या बायकोला समजून घ्यायचे नाही. अहो मी लग्न केले आहे तुमच्याशी. तुमच्या आईला मी काही दत्तक घेतलेले नाही म्हणून आयुष्यभर. असे बोलता बोलता अनु थांबली. पण तिचे बोलणे ऐकून प्रकाश रागाने खोलीबाहेर निघून गेला. तर अनु बेडवर बसून गुडघ्यात मान घालून रडू लागली. पाच वर्ष झाली होती अनु आणि प्रकाशच्या लग्नाला. पण तिला प्रकाशसोबत एक क्षण देखील सुखाने घालवता आला नाही. ती जेव्हा लग्न होऊन सासरी आली तेव्हा सासरी सासू रेखाताई, नवरा, नणंद नेहा आणि दीर प्रमोद राहत होते. सासरे हयात नव्हते. दोघे बहीण भाऊ जे तेव्हा कॉलेजमध्ये शिकत होते. एकट्या प्रकाशवर घराची संपूर्ण जबाबदारी होती. प्रकाश बाहेरगावी नोकरी करत होता. लग्नानंतर जेव्हा तो अनुला त्याच्यासोबत घेऊन जाऊ इच्छित होता तेव्हा रेखाताईंनी साफ नकार दिला. त्या म्हणाल्या, अरे प्रकाश, आधी घराच्या जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाड. तुझ्यावर तुझ्या भावाच्या, बहिणीच्या शिक्षणाची, दोन्ही भावंडांच्या लग्नाची जबाबदारी आहे. या घरातील खर्चसुद्धा तुलाच पाहावा लागतो आणि वरून आता तुझ्या लग्नाचे देखील कर्ज झाले आहे. जर तू आत्ताच सुनबाईला तुझ्यासोबत घेऊन गेलास तर मग इथला खर्च कसा भागवू शकशील? आणि तसेही काही दिवस सुनबाईला माझी सेवा तर करू दे. त्यानंतर तुम्हा दोघांना आयुष्यभर एकत्रच तर राहायचे आहे. रेखाताईंचे बोलणे प्रकाशला योग्य वाटले. त्यामुळे त्याने अनुला सोबत नेले नाही. तसे तर प्रकाशला चांगली नोकरी होती. त्याला चांगला पगारही मिळत होता. पण आईने सांगितल्याप्रमाणे घरातील जबाबदाऱ्यांकडे लक्ष देणेही गरजेचे होते. प्रकाश सहा महिन्यातून एकदा घरी येत असे आणि तेही काही दिवसांसाठी. आणि त्यातही कधी तो ह्या नातेवाईकाला भेटायला जायचा तर कधी त्या नातेवाईकाला भेटायला जायचा, कधी त्याच्या मित्रांना भेटायला जायचा आणि बाकी राहिलेले दिवस तो त्याच्या कुटुंबासोबत घालवत असे. बऱ्याच दिवसातून नवरा घरी आल्यामुळे अनु त्याच्या आवडीचे पदार्थ बनवण्यात किचनमध्ये व्यस्त असायची.
स्वयंपाक झाल्यावर घरातील इतर कामे करायची. जेव्हा कधी प्रकाश घरी यायचा तेव्हा तो दिवस त्याच्या कुटुंबासाठी एखाद्या सणाप्रमाणे असायचा. तिची नणंदही प्रकाशला भेटायला यायची. तिने नवऱ्याच्या आवडीचे पदार्थ बनवले तर बाकीचे देखील अनुकडे वेगवेगळ्या पदार्थांची फरमाईश करायचे. आणि मग अनु त्या फरमाईशी पूर्ण करण्यात व्यस्त राहायची. तिची जाऊ स्वयंपाक खोलीत एकही कामाला हात लावत नव्हती. अख्खा दिवस कामात जायचा. त्यामुळे रात्री प्रकाशसोबतचे काहीच क्षणच तिचे असायचे आणि त्यातही ते दोघे इतके थकलेले असायचे की बेडवर पाठ टेकली की त्यांना झोप यायची. आणि ह्याच कारणामुळे अनु आई बनू शकली नाही. पण आता लग्नाला पाच वर्ष झाली तरी मूलबाळ झाले नाही म्हणून सर्वांनी तिला टोमणे मारायला सुरुवात केली होती. आठ महिन्यांपूर्वी दिराचे लग्न झाले होते. तिची जाऊ नोकरी करत होती, त्यामुळे तिचा आणि तिच्या नवऱ्याचा डबा देखील अनुलाच बनवावा लागायचा आणि हे तिला रेखाताईंनीच सांगितले होते, कारण तिच्या जावेला चांगल्या पगाराची नोकरी होती. ती नोकरी करत होती, त्यामुळे घरातील एकाही कामाला हात लावत नव्हती. खरे तर जाऊ आल्यानंतर अनुच्या कामात भरच पडली. तिची अवस्था तर एखाद्या मोलकरणीप्रमाणे झाली होती. तिला जास्त दुःख तर या गोष्टीचे वाटत होते की तिची सासू धाकटी सून आली तरी प्रत्येक काम तिलाच करायला लावत होती. तसेच रेखाताई अनुला मूल होत नाही म्हणून सतत घालून पाडून बोलत होत्या. पण त्या कधी हा विचार करत नव्हत्या की त्यांनीच आपल्या मुलाला आणि सुनेला एकत्र राहू दिले नाही. अनुने एक दोनदा प्रकाशलाही सांगितले, पण प्रकाशच्या डोळ्यांवर तर आईच्या विश्वासाची पट्टी बांधली होती. तो तर हे मान्यच करायला तयार नव्हता की त्याची आई तिला असे काही बोलू शकते. इकडे प्रकाश त्याच्या काकांच्या घरी गेला आणि अनु डोळे पुसून स्वयंपाकघरातील तिची इतर कामे करू लागली. कामे झाल्यानंतर ती तिच्या खोलीमध्ये आली आणि प्रकाशचे सामान पॅक करू लागली आणि मग बेडवर पडली, कारण तिला सकाळी लवकर उठायचे होते. रात्री अकरा वाजता प्रकाश घरी आला. प्रकाश जवळ घराची दुसरी चावी होती, त्यामुळे जेव्हा तो इकडे यायचा तेव्हा ती चावी तो स्वतःकडे ठेवायचा, कारण अनेकदा त्याला मित्रमंडळींना, नातेवाईकांना भेटून रात्री घरी यायला उशीर व्हायचा. त्यामुळे त्याला कोणालाही उठवावे लागत नव्हते. त्याने दुसऱ्या चावीने दरवाजा उघडला आणि तो घरात आला. घरात आल्यावर त्याने पाहिले की रेखाताई त्यावेळी जाग्या होत्या, कारण त्यांच्या खोलीतील लाईट चालू होती. खोलीतील चालू असलेली लाईट पाहून प्रकाश आईच्या खोलीकडे गेला तर आतून बोलण्याचा आवाज येत होता. रेखाताईसोबत त्यांची धाकटी सून माधुरी आणि मुलगा प्रमोदसुद्धा होता. माधुरी म्हणाली, आई, आज दादा आणि वहिनीच्या खोलीतून बोलण्याचा आवाज येत होता. बहुतेक वहिनी दादासोबत जाण्याचा हट्ट करत होत्या आणि दादा तिला घेऊन जाणार नाही असे म्हणाल्यावर त्या रडत होत्या. तिच्या रडण्याचा आवाज मला ऐकायला येत होता. यावर रेखाताई म्हणाल्या, तिला किती हट्ट करायचा आहे तेवढा करू दे. माझा प्रकाश तिला कधीच घेऊन जाणार नाही, कारण त्याला मी व्यवस्थित डोस दिला आहे. त्याला त्याच्या जबाबदारीची, त्याच्या कर्तव्यांची अशी जाण करून दिली आहे की माझा मुलगा माझ्या शब्दाबाहेर कधीच जाणार नाही. असे बोलून रेखाताई हसू लागल्या. प्रमोद म्हणाला, पण आई, आता सगळे कर्ज फिटले आहे ना? रेखाताई म्हणाल्या, अरे बाबा गप्प बस, जरा हळू बोल ना. अरे त्याने कर्ज तर सगळे फेडले आहे, पण मी त्याला अजून कर्ज बाकी आहे असे सांगून तो महिन्याला मला जे काही पैसे देतो ते पुरत नाहीत असेही सांगितले आहे. त्यामुळे प्रकाश आता मला मागच्या सहा महिन्यांपासून पाच हजार रुपये जास्त पाठवतो. तसेही ह्या आधी प्रकाश मला दर महिना जे काही पैसे पाठवत होता त्यातील सगळेच पैसे खर्च होत नव्हते. त्यामुळे आता माझ्याकडे बरीच रक्कम साठली आहे. पण यातील काहीही मी प्रकाशला सांगितले नाही. आणि हे जर अनुला ठाऊक झाले असते तर तिने प्रकाशला नक्की सांगितले असते आणि प्रकाशने आपल्याला पैसे पाठवणे बंद केले असते. त्यामुळे आता प्रकाश जे काही पैसे पाठवतोय त्यातील काही पैसे साठवून पाच सहा महिन्यांनी एक छानसा सोन्याचा राणीहार आणि बांगड्या कराव्या म्हणते. पण आई, वहिनी असे बोलता बोलता प्रमोद थांबला. रेखाताई म्हणाल्या, अरे सोड रे, तिचे काय सांगतोय मला. त्या वांझोटीला तर तसेच राहण्याची सवय झाली आहे. अचानक अनुसाठी वांझ हा शब्द ऐकताच प्रकाश पुढचे काहीही ऐकू शकला नाही. तो मनात म्हणाला, याचा अर्थ अनु चुकीचे बोलत नव्हती. त्याला याचे वाईट वाटले की त्याची आपलीच माणसे, त्याची स्वतःची आई इतकी स्वार्थी झाली होती की स्वतःच्या आनंदासाठी आईने मोठ्या मुलाचा आणि सुनेचाही विचार केला नाही. प्रकाश दुःखी होऊन गुपचूप त्याच्या खोलीमध्ये आला. खोलीत आल्यावर त्याने पाहिले तर अनु झोपली होती. तिला पाहून त्याच्या डोळ्यात टचकन पाणी आले. आज तो अनुला न्याहाळून पाहत होता. मनात म्हणाला, बिचाऱ्या अनुला तिच्या जबाबदाऱ्या आणि त्याच्या कुटुंबामुळे खूप त्रास सहन करावा लागला आहे आणि म्हणूनच कदाचित आज ती एवढी मोठी गोष्ट बोलली आणि ती जे काही बोलली ते योग्यच तर आहे. तिने माझ्याशी लग्न केले आहे, माझ्या आईला किंवा माझ्या कुटुंबाला दत्तक घेतलेले नाही. तेही जेव्हा तिचा नवरा इतका खंबीर आहे की तो संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी घेऊ शकतो. त्यामुळे आता मी माझ्या अनुसोबत काहीही चुकीचे होऊ देणार नाही. शेवटी माझी बायको देखील माझीच जबाबदारी आहे. या घरात ती माझा हात धरून आली होती आणि मीच तिला सोडले.
काही विचार करून तो झोपला. सकाळी अनु तिच्या नेहमीच्या वेळी उठली आणि तिची दैनंदिन कामे करू लागली. प्रकाश उठल्यावर त्याने अनुला बोलावले आणि तिला तिचेही सामान पॅक करायला सांगितले. अनु त्याचे बोलणे ऐकून आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहू लागली, पण नंतर तिने आनंदाने बॅग भरायला घेतली. जेव्हा रेखाताई झोपेतून उठल्या तेव्हा त्यांनी पाहिले तर अनु स्वयंपाक खोलीत नव्हती. त्यामुळे त्या तिला शोधत तिच्या खोलीमध्ये आल्या. त्यांनी पाहिले तर अनु तिची बॅग भरत होती. हे पाहून रेखाताई तिला म्हणाल्या, हे काय, सकाळी सकाळी बॅग भरून कुठे निघालीस? प्रकाश जाणार आहे बेंगलोरला, तू नाही. यावर अनु काही बोलणार त्याआधी प्रकाश म्हणाला, नाही आई, ह्यावेळेस माझ्यासोबत अनु देखील येणार आहे. मीच तिला बॅग भरायला सांगितले आहे. आता यापुढे माझी बायको माझ्यासोबत राहील. त्याचे बोलणे ऐकून रेखाताईंना त्यांच्या इच्छा भंग होत असल्याचे जाणवले. त्या म्हणाल्या, पण ते कसे शक्य आहे? आणि तुझ्या जबाबदाऱ्या, त्याचे काय? प्रकाश म्हणाला, आई, मी माझ्या सगळ्या जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडल्या आहेत. वडिलांच्या मागे भावाला बहिणीला शिकवून त्यांचे लग्न देखील केले आहे. अगं आई, आता प्रमोदसुद्धा स्वतःच्या पायावर उभा राहिला आहे, त्यामुळे यापुढे तो सुद्धा घराच्या जबाबदाऱ्या पार पाडू शकेल. आणि राहिली गोष्ट थोड्याफार कर्जाची, तर आता यापुढे इथली थोडीफार जबाबदारी प्रमोदला सुद्धा घेऊ देत. रेखाताई म्हणाल्या, पण तुम्ही दोघे तुमच्या जबाबदारीपासून असे कसे पळ काढू शकता? हे ऐकताच प्रकाश पटकन म्हणाला, आई, मी माझ्या कोणत्याही जबाबदारीपासून पळ काढलेला नाही. काल रात्री मी तुम्हा तिघांचे सर्व बोलणे ऐकले आहे, त्यामुळे मला आता पुन्हा काही बोलायला भाग पाडू नकोस. सगळ्या जबाबदाऱ्या व्यवस्थित पार पाडल्या आहेत. एका वडिलाप्रमाणे माझ्या भावाची, बहिणीची सगळी जबाबदारी उचलली होती. मी कधीच कोणत्याही गोष्टीला नकार दिला नाही. पण आता आता माझ्या बायकोबद्दलही माझ्या काही जबाबदाऱ्या आहेत आणि त्याही मला आता पार पाडू देत. तुला आणखी एक सून आहे, त्यामुळे तिलाही तुझी सेवा करण्याची संधी दे. आणि आई, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझी बायको वांझ नाही. मुलाकडून त्यांचे खरे बोलणे ऐकल्यानंतर रेखाताई काहीच बोलू शकल्या नाहीत. त्यांना आता व्यवस्थित समजले होते की आता कोणत्याही परिस्थितीमध्ये त्या प्रकाशला थांबवू शकत नाहीत आणि नाही आता अनु थांबेल. आपल्या सुनेला टोमणे मारून रेखाताईंनी स्वतःचा स्वाभिमान कमी केला होता. शेवटी पाच वर्षांच्या तपश्चर्येनंतर अनु खऱ्या अर्थाने स्वतःच्या संसाराला सुरुवात करण्यासाठी प्रकाशसोबत निघून गेली. आता रेखाताईंकडे पश्चातापाशिवाय पर्याय नव्हता. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Pradnya marathi stories नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.